बघितले सापडत नाही.
ऐका ना, तसं जर तुम्ही म्हणलात ना तर त्याच्या पाश्चात म्हणजे वर्षाचे वर्षाचे वार्षिक नियोजनाचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत, पण ते लॉक करून ठेवलेले आहेत मी. म्हणजे ते तुम्हाला दिसत नाही, फक्त मला दिसते. म्हणजे तसं तुम्ही म्हणलात तर मी त्याला मोकळं करतो ना, <laughs> त्याला मोकळं करतो ना मी.
नाही, जे आपल्याला पाहिजे ते सापडलं दोन चार दोन चार व्हिडिओ सापडायला लागले
हां हां
एखादा नाही सापडत.
त्याच्यामध्ये.
नाही, मग सापडत नाही मग याचा अर्थ लॉक आहे.
हे लॉक आहे.
हां, लॉक आहे.
आता तुम्ही इथं बसलात का, मी हे माझ्या ह्याच्यात नसलं तर मी CCTVचं मी ते काढून ठेवतो.
हो. हं.
मग त्याच्यामुळे त्याचं काहीच नाही. तुम्ही इथे येऊन बी गेलात आणि काही सांगितलं, तुमच्या फायद्याला सांगितलं, तोट्याला सांगितलं, तरी मी माझ्याकडे मी लॉक करून ठेवतो ते. म्हणजे तुझं काय झाकरीत किंवा लपून छपून काय कार्यक्रम नाही. म्हणजे जे आहे ते तुम्हाला सांगूनच म्हणजे करतोय. म्हणजे ह्याच्यात म्हणजे तुम्ही म्हणजे गाफीलपणात राहू नका. मग ते फायद्याचं असेल किंवा तोट्याचं असेल ह्याचं काही घेणं देणं नाही. जे काय मला वाटतं तर मी तुम्ही त्या मोबाईलमध्ये मी माझ्या नावावर जे चॅनल आहे त्याच्यामधले तुम्हाला 100-200 व्हिडिओ तुम्हाला दिसत नाहीत, ते फक्त यूट्यूबवर आहेत आणि ते लॉक केलेले आहेत. मग तुम्ही कधी तर मागितलं तरी मी त्याचं तुम्हाला ते म्हणजे उपलब्ध आहे आपल्याकडं. मग सांगण्याचं तात्पर्य म्हणजे ते फायद्याचं बी आणि तोट्याचं बी आहे. म्हणजे असं काय तुमच्या फायद्याचं सगळं काय आहे असं नाही आणि सगळं काय तोट्याचंच आहे असंही काही नाही. मग त्याच्यामध्ये ते सगळं इत्यंभूत बाबीचा समावेश आहे. वार्षिक नियोजन प्रश्न सॉल्व्ह नसला झाला तर आणखी आपल्याला आहे तर ते मी तुम्हाला नंतर देतो.
वार्षिक नियोजन.
आहे.
नाही, ऐका ना, तो.
पण तू असं.